सूरज चांद रहेगा. माता रमाबाई आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. और जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्नी माता रमाबाई आंबेडकर यांची एकशे सव्वीस जयंती पुऱ्या जगामध्ये साजरी होत आहे. त्या अनुषंगाने समता नगर येथून भव्य दिव्य रॅली या ठिकाणी निघालेली आहे. आबाल वृद्ध, महिला, पुरुष, सर्व समाजाचे लोक, सर्व समाजाच्या महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि बाबासाहेबांना सर्व कामामध्ये रमाबाईंचा मोठा स सिंहाचा वाटा होता. बाबासाहेबांना घडवण्यामागे रमाबाईंचं मोठं योगदान आहे आणि त्यामुळेच आम्हाला हे दिवस आहे. त्यामुळे त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, रमाबाईंना अभिवादन करण्यासाठी आज सर्व समाज हा रस्त्यावर आलेला आहे आणि रमाबाईंना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व जाता जाती धर्माचे लोक या ठिकाणी आलेले आहे. आपण पाहत असताना लहान लहान मुले, चिमुकले मुले सुद्धा पायी आलेले आहेत. लेझिम ताल त्यांनी एकदम सुंदर नृत्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी आज माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जळगावकरांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं या प्रसंगी आवाहन करतो.
तेरा नाम रहेगा.
माता रमाबाई आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा. और जब तक सूरज चांद रहेगा, सूरज चांद रहेगा, सूरज चांद रहेगा, सूरज चांद रहेगा, सूरज चांद रहेगा. माता रमाबाई आंबेडकरांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा.
आहे का?